भाजपनं रणजितसिंह निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्यानं माढा मतदारसंघातील भाजपचे मोहिते पाटील आणि फलटणचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले रामराजे निंबाळकर हे नाराज झाल्याचं दिसून आलं. त्यातच अकलूजमध्ये शेकापचे जयंत पाटील यांनी अचानक मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्याशी बैठक घेतल्यानं महायुतीचे नेते चांगलेच पेचात सापडलेले आहेत. त्यानंतर महायुतीकडून या नाराजी नाट्यावर पडदा पाडण्यासाठी मुंबईत प्रयत्न सुरू झाला. मुंबईत अजित पवारांचा देवगिरी बंगला आणि फडणवीसांचा सागर बंगल्यावरती बैठका झाल्या. मंगळवारी सकाळी रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर यांची देवेंद्र फडणवीस, अजित पवारांसह बैठक झाली. त्या बैठकीला खासदार रणजित निंबाळकर, जयकुमार गोरे, श्रीकांत भारतीय हे देखील उपस्थित होते. बैठकीत अर्धा तास चर्चा केल्यानंतर अजित पवार देवगिरी निवासस्थानी माघारी परतले. रामराजेंना सोडण्यासाठी खासदार रणजितसिंह निंबाळकरही बाहेर आले. माळशिरस विधानसभा मतदारसंघातले वजनदार नेते उत्तमराव जानकरही सागर निवासस्थानी पोहोचले. सागर निवासस्थानी उत्तमराव जानकर, रणजितसिंह निंबाळकर, श्रीकांत भारतीय, जयकुमार गोरे यांची फडणवीसांसोबत बैठक पार पडली. एकीकडे भाजप नेते ऑल is वेल असं सांगत आहेत, तर दुसरीकडे कार्यकर्त्यांशी बोलून दोन दिवसात निर्णय घेऊ असं रामराजे निंबाळकर यांनी बोलताना सांगितलं. दरम्यान माढ्यातल्या नाराजीनंतर रणजितसिंह निंबाळकर यांनीही मंगळवारपासून मतदारसंघात बैठकांचं सत्र सुरू केलंय. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शरद पवारांनी दोन हजार तेवीस तेरा ऑगस्टला अकलूज इथं विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतल्यापासूनच मोहिते पाटील वेगळा विचार करत असल्याच्या चर्चा मतदारसंघात रंगलेल्या आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतदारसंघात दौरे सुरू केले. यंदा कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच असा चंग धैर्यशील मोहिते पाटील यांनी बांधल्याचं दिसतंय. एकीकडे कार्यकर्त्यांचा तुतारी हाती घेण्याचा कितीही आग्रह असला तरी धैर्यशील यांनी भाजप सोडण्याबाबत अजून भूमिका घेतलेली नाहीये. त्यातच आता खुद्द पवारांनी माढा, सातारा किंवा पुणे या मतदारसंघातून लोकसभा लढवावी असा आग्रह कार्यकर्ते करू लागलेत. मात्र पवारांनी अनौपचारिक गप्पांमध्ये आपण निवडणूक लढणार नसल्याचं स्पष्ट केलंय. त्याचवेळी भाजपमध्ये येऊन मोहिते पाटील यांची अडचण झाली असा टोला सुशीलकुमार शिंदेंनी लगावलाय. madha lok sabha मतदारसंघातील मोहिते पाटील यांच्या भूमिकेबद्दल बोलताना ते हाती तुतारी घेतील का याबद्दल काही सांगता येत नसलं तरी त्या बिचाऱ्यांची साथ खूपच अडचण झाल्याचं सुशीलकुमार शिंदे म्हणाले. आता रणजित निंबाळकर यांच्याशी मुंबईत चर्चा झाल्यावर मोहिते पाटलांशी भाजप नेते चर्चा करणार आहेत अशी माहिती समोर येते. माढ्याने आता महायुतीचा तिढा वाढवलाय. रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटील या दोन तालेवर घराण्यांच्या दबावाला बळी पडत भाजपवर उमेदवार बदलण्याचा निर्णय घ्यावा लागला तर देशात चुकीचा संदेश जाईल. हे होऊ द्यायचं नसलं तर मोहिते पाटील आणि निंबाळकर यांची नाराजी दूर करण्याचं मोठं आव्हान भाजप नेतृत्वासमोर आहे. रामराजे दोन दिवसात आपली भूमिका जाहीर करतील, तोपर्यंत मोहिते पाटलांची समजूत भाजप कशी काढणार? त्यातच अकलूजच्या बंडाला शरद पवारांकडून दारुगोळा पोहोचला असेल तर भाजप संकटात आहे हे नक्की.